जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री फसल विमा योजना, ही फसल विमा योजना मित्रांनो, आपण प्रधानमंत्री फसल विमा योजना जी आहे, आपण जून जुलैमध्ये जे आपण Pik vima योजना असं म्हणतो, तर Pik vima योजना जी आहे मित्रांनो, 1 रुपयामध्ये सरकारने आपल्याकडून भरून घेतलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी Pik vima योजना हा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरलेला आहे, अशा शेतकऱ्यांसाठी आजच्या व्हिडिओमध्ये तक्रार कशी करायची विमा कंपनीला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी फसल विमा योजना ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरलेला आहे, अशा मित्रांनी आता काय करायचं आहे, ज्या शेतकऱ्यांनी अगोदर कंपनीला तक्रार दिलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही आपल्या पिकांची तक्रार दिलेली नाही, अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, ज्यावेळी तुमच्याकडे अतिवृष्टी होते किंवा ढगफुटी होते, अशा वेळी त्यांनी काय करायचं आहे, कंपनीला तक्रार देण्यासाठी दोन पर्याय तुमच्याकडे आहेत. एक तर तुम्ही कंपनीला फोन लावून तक्रार करू शकता आणि दुसरी पद्धत जी आहे तुम्ही तुमच्या सेवा केंद्रामध्ये जाऊन तक्रार देऊ शकता. तर पहिल्या पद्धतीमध्ये मित्रांनो, हे पहा तुम्ही फॉर्मॅट दाखवता येतं, प्रधानमंत्री फसल विमा योजनेमध्ये 1 रुपयामध्ये फॉर्म भरलेला आहे. आता यामध्ये या फॉर्ममध्ये जे आहे मित्रांनो, याच्यावर एक कस्टमर टोल फ्री नंबर म्हणून दिसत आहे, कस्टमर कंपनी नंबर, या कंपनीवर तुम्ही फोनसुद्धा लावू शकता. तर मित्रांनो, फोन लावण्यासाठी ही बरेच वेळा लवकर फोन उचलीत नाही मित्रांनो, तुम्हाला ट्राय ट्राय किंवा तुम्ही रात्रीच्या वेळेस यांना फोन लावू शकता. पण एकच त्यामध्ये अट आहे की जास्त तुमच्याकडे पाणी पडल्याशिवाय, ढगफुटी झाल्याशिवाय किंवा पूर आल्याशिवाय तुम्ही तक्रार करू नका, कारण की कंपनी तक्रार अशी घेत नाही. तर तुम्हाला तुमच्याकडे जास्त पाणी पडावं लागणार आहे, नंतरच तुम्ही कंपनीला तक्रार करा. तर हे टोल फ्री नंबर दिसत आहे, या टोल फ्री नंबरवर तुम्ही फोन करा. जोपर्यंत मित्रांनो फोन उचलत नाही तोपर्यंत फोन करू शकता, कारण की हा एक सोपा आणि साधा उपाय आहे. यावर फोन उचलल्यानंतर तुमची सर्व डिटेल सांगा, या या गावातून बोलायलो, हे हे माझं नुकसान झाले पिकांचं, असं कंपनीला कळवा. नंतर तुम्हाला कंपनी जी आहे कंपनी ID देईल आणि नंतर डॉकेट ID number म्हणून एक तुम्हाला दिला जाईल. ते तुम्हाला डॉकेट ID number मित्रांनो एक कुठं पण लिहून घ्यायचं आहे. आणि नंतर दुसरी मेथड जी आहे, तुम्हाला हे जर मेथडनं जाता येत नसेल किंवा ह्या मेथडनं खूप प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला दुसरी एक पद्धत जी आहे मित्रांनो, दुसऱ्या पद्धतीनं तुम्ही सेवा केंद्रामध्ये जाऊ शकता. तिथं सेवा केंद्रवाल्या दादाला तुम्ही म्हणू शकता की मला तक्रार करायची आहे, तुमच्या शेतीमध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, धान असेल, कोणत्याही पिकाचे तुम्ही तक्रार करू शकता. जो तुम्ही विमा काढलेला आहे, जो Pik vima तुम्ही भरताना जो तुमचं पीक मेन्शन केलेलं आहे त्या पिकाचा तुम्हाला तक्रार देऊ शकता. तर तक्रार दिल्यानंतर काय फायदा असतो मित्रांनो, तर तुम्ही Pik vima तर भरता दरवर्षी, पण पीक विमाला जेवढे पैसे भेटतात तेवढे भेटत नसतात, तेवढे जास्त हवे ते पैसे भेटत नसतात. पण तक्रार केल्यानंतर तुम्हाला एक 24 तास म्हणा किंवा 2 दिवसानंतर तुम्हाला जे कंपनीचे Pik vima संरक्षक येतात ते नंतर तुमची शेती पाहतात, नंतर शेतीमध्ये प्रत्यक्षात किती नुकसान झालं आहे हे पाहतात आणि नंतर जे टक्केवारीच्या स्वरूपात एक रिपोर्ट बनवून कंपनीला ते संरक्षक बनवत असतात. तर तुम्हाला हा सुद्धा रिपोर्ट तुम्ही पाहू शकता. हा रिपोर्ट अशा पद्धतीनं असतो. तर हा रिपोर्ट कंपनीचा असतो. तर अशा पद्धतीतून तुम्ही दोन्ही मेथडनंसुद्धा कंपनीला तक्रार करू शकता आणि तक्रार केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं तुम्हाला फायदा होऊ शकतो. एक 6 महिन्याचा मित्रांनो या ठिकाणी कालावधी लागतो, बट तुम्हाला तक्रार केल्यानंतर कंपनीला तुम्हाला जास्तीचे पैसे मिळून जातात. तर मित्रांनो, I hope की तुम्हाला सर्व हा व्हिडिओ समजलेला असेल आणि ज्या कोण्या शेतकरी मित्रांनी अद्यापही Pik vima भरलेला आहे परंतु तक्रार केली नाही, त्यांच्या शेतीचं प्रत्यक्षात भरपूर प्रमाणात नुकसान झालं आहे, अशा शेतकऱ्यांना हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा आहे, कारण की हा व्हिडिओ पाहिल्यानं आपल्या जवळच्याचाच कोणाचा तरी फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो या ठिकाणी इथंच थांबू. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.